प्रतिक्रिया हे पा एक मिनिट हे पा मी माझ्या माझ्या छोटी जी माझी लेवल आहे त्या लेवलच्या विषयांना हाताळते फार काही कोणा माझ्यापेक्षा मोठ्या अभ्यास असणाऱ्या लोकांच्या विषयांवर मी काही उत्तर देऊ शकत नाही पण मी एवढं सांगेन की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं एसआयटी लावण्याचं ते मी लिहिलं मी ते तुम्हाला कॉपी देऊ शकते त्याचबरोबर मी जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे व्यक्त झाले मी व्यक्त होण्याचं कारण न होण्याचं काय कारण आहे माझ्या जिल्ह्यामध्ये एका तरुणाची निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या ठिकाणी मी व्यक्त झाले त्यावेळी एसआयटी लावावी अशी मागणी केली प्रत्येक वेळी नागपूरमध्ये मी मीडियाला त्या संदर्भामधलं माझं मत स्पष्ट सांगितलं आहे आणि माझा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे देवेंद्रजी फडणवीस आहेत तेच राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांनी माझ्या विधानसभेच्या फ्लोरवर उत्तर दिलं की ते यामध्ये पूर्ण तपास लावतील कोणालाही क्षमा करणार नाहीत आणि कुठल्याही प्रकारच्या कोणाचंही कोणी कितीही याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल मोठं असेल लहान असेल हे पाहणार नाही हे त्यांच्या तोंडचे वाक्य आहेत विधानसभेत मी कॅबिनेटमधली एक मंत्री आहे जेव्हा माझे मुख्यमंत्री विधानसभेच्या पवित्र फ्लोरवर सांगतात की आम्ही याची चौकशी करू ज्यांनी निर्घ्रुण हत्या केली आहे त्यांना पकडू आणि त्यांना आम्ही कडक शिक्षा करू तर मी त्याला परत त्या विषयाला सतत चालू ठेवणं ना मला नाही वाटत की माझा उद्देश त्याच्यातनं सरळ स्पष्ट होतो जर असं ते म्हणले तर आम्ही त्या तपसाबद्दल सकारात्मकता बाळगली पाहिजे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि त्यांनी विधानसभेच्या फ्लोअरवर सांगितल्यानंतरही जर आम्ही काहीतरी त्याचा विषय वाढवत असू किंवा मोर्चाच्या माध्यमातून आपण सरकारवरच प्रश्न आहे ना ते इनडायरेक्टली तर माझ्या मनात जराही प्रश्नचिन्ह नाही की गृहमंत्री याच्यामध्ये कुठलीही कचुराई करतील माझ्या मनात पूर्ण विश्वास आहे तर मग मी रोज रोज या विषयावर बोलावं अशी माझी मानसिकता नाही मला या विषयावर पूर्णपणे संवेदना माझ्या मनामध्ये आहे या विषयाला धरून मला इश्यू करायचा आहे हा माझा स्वभाव नाही तुम्ही माझा राजकीय प्रवास पहा गेल्या बावीस वर्षामध्ये मी कधीही इशू बेस्ड काम करते आणि त्या इश्यूतनं काहीतरी काढायचं हा माझा हेतू नाही माझ्या मुख्यमंत्र्यांनी जेव्हा शब्द दिलाय माझ्या गृहमंत्र्यांनी जेव्हा शब्द दिलाय त्यांनी शब्द दिल्यानंतरही आम्ही जर सारखे प्रश्न उद्भवत उभे करत असू तर आम्ही आमच्या नेतृत्वावर किंवा आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर इथे संशय घेण्यासारखं होईल माझा पूर्ण विश्वास आहे याचा तपास लावतील आणि या तपासाअंत जे समोर येईल मला तर दोन तीन लोक त्यातले पकडले गेलेत मग ऑलरेडी ते सगळं झालेलं आहे त्यामुळे अशा कुठल्याही गोष्टीत रोज मीडिया समोर येऊन बोलण्याची काय आवश्यकता जेव्हा मी एक भूमिका एकदा मांडली रोज रोज त्याच भूमिकेला परत उगाळणं हे त्यांच्या दुःखाला उगाळण्यासारखं त्यांच्या बाबतीत झालेल्या घटनेचा कुठेतरी आम्ही बाऊ करतोय त्याला एक मंच तयार करून त्याच्यावर आम्ही आमचं व्यक्त करण्याचं साधन बनवतोय असं वाटतं निर्घृण फक्त हत्या नसते निर्घृण आपला व्यवहार सुद्धा असतो एखाद्या परिवाराच्या बाबतीत एखादी वाईट घटना घडल्यानंतर त्याच्यातून पुन्हा आपण काहीतरी त्याच्यातून काही खाद्य मिळवत असू तर ते चुकीचं आहे आणि तो माझा स्वभाव नाही म्हणून मी सतत या विषयावर बोलण्याची आवश्यकता मला वाटत नाही मी जे बोलले ते तेव्हा बोलले ते रेकॉर्डवर आहे आणि त्याच्यानंतर परत परत मी बोलायचं काही कारण नाही तपास यंत्रणा तपास करत आहेत आणि मला माहिती नाही ना की याच्यामध्ये कोण कौन कोण आहे तर मी कसं कोणाचं नाव घेऊन बोलू हे योग्य आहे का तुम्ही सांगा तुम्हाला माहिती तुम्ही विटनेस केलं तुम्ही तिथे होतात एखादी निर्घृण हत्या एखादा पाशवी बलात्कार ह्याला आय विटनेस असेल तर तो, तो होऊ देईल का बरं हे मी होते का तिथे मला माहिती आहे का, का हो ते मग मी कसं एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन त्याच्यामध्ये आरोप करणार मी सांगते की जो असेल कोणी असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे त्याला कुठल्याही बाबतीमध्ये सूट मिळाली नाही पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सकारात्मक उत्तर दिले त्या दिवशी अशी घटना जिथे घडली त्याच्या दोन दिवस आधी त्याच्या दोन दिवस नंतर त्या क्षणाला या राज्यभरामध्ये कितीतरी घटना घडल्या आहेत त्याच्याकडे आपण वळूनही पाहत नाहीये त्या बिचाऱ्या संतोष देशमुखचा माझा कार्यकर्ता होता तो त्याच्या लेकरांचा चेहरा बघून माझ्या मनामध्ये काय वाटतंय हे मी तुम्हाला सांगण्याची आणि त्याचं मोठं प्रदर्शन मांडण्याची आवश्यकता नाही फक्त ह्याच्यातून काहीतरी वेगळं मिळवण्याचा प्रयत्न कोणीही करू नये मी मुळ बोलण्याचं काय कारण आहे सांगा पाच वर्ष या राज्याच्या राजकारणातून मी बाहेर आहे मी मध्य प्रदेशची प्रभारी आहे साधी आमदार नाही साधी जिल्हा परिषद सदस्य नाही तर मी याच्यामध्ये काय उत्तर देऊ कोण अधिकारी कोणाचे आहेत कोण अधिकारी कुठून आलेत हे मी आणलेत का तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी तेव्हाच्या उपमुख्यमंत्र्यांनी तेव्हाच्या पालकमंत्र्यांनी तेव्हाच्या यंत्रणींनी ते आणलेत आता ते स्वतःही म्हणतात की आम्हाला ह्याच्यात शोध लागला पाहिजे तपास लागला पाहिजे योग्य माणसाला शिक्षा झाली पाहिजे आता ह्याचा मी रोज ह्याचा उल्लेख करणं माझ्या राजकीय उंचीला अपेक्षित नाही माझ्या राजकीय जीवनामध्ये अशा कुठल्याही गोष्टीला स्थान नाही माझ्या संतोष देशमुखला न्याय मिळेल तो दिवस माझ्यासाठी उज्ज्वल असेल भलेही मला त्यांच्या परिवाराला भेट देता येऊ नये फक्त मलाच त्या भेटीपासून वंचित राहावं लागलंय पण मला त्यांची भेट घेणं त्यांच्या मुलांना घेऊन भाषण करणं ह्याही पेक्षा त्यांना न्याय मिळणं हे महत्वाचं आहे तेव्हा घेतला नाही त्यांचा राजीनामा त्याच्यावर त्यांच्या पक्षाचे सर्वोच्च नेते आणि या राज्याचे सर्वोच्च नेतेच उत्तर देऊ शकतात मी तर लहान आहे प्रोटोकॉल वाईज मी कसं त्यांच्या कोणाच्याही या जिल्ह्यात कोणत्याही जिल्ह्यात घेतलेल्या कोणत्याही घटनेच्या विषयी मी मागणी करणं मी मंत्री आहे माझे काही प्रोटोकॉल्स आहे आणि त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यावरचे निर्णय जर घ्यायचे असते तर त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतले असते तर त्यांनी काय करायचं हे त्यांनी निर्णय घेतला असेल त्याचं उत्तर तेच देऊ मी अंजली दमान यांना विनंती करते की आपल्याला जे कोणी धमक्या देतायत त्यांची तुम्ही तक्रार करा आणि त्यांच्यावर कारवाई करा त्या कारवाई करण्यासाठी मी महिला आयोगाला आणि अधिकाऱ्यांना सांगेन ते माझे कार्यकर्ते असं लेबल करण्याचं काही कारण नाही कारण असं म्हणणं माझ्या अन्याय आहे कारण मी काही त्यांच्या कुठल्याही विषयामध्ये या सगळ्या विषयात माझा दुरान्वही कुठलाही संबंध येत नाही त्यांचं असं म्हणणं आहे की मी कोणाचं नाव घ्यावं हो मी याच्यावर बोलावं ह्याच्यावर मी ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे त्यामुळे त्यांनी जर असं कोणी त्यांना बोलत असेल तर ते चुकीचं आहे फक्त त्यांनी माझं नाव घेताना कारण माझी त्यांच्याविषयी खूप आदर आहे मला त्या एक सामाजिक कार्यकर्त्या आहेत निस्वार्थ भावनेने काम करतात तर त्यांनी पण एक आ, मंत्री महिला मंत्री जी पाच वर्ष राज्याच्या बाहेर काम करत होती शंभर टक्के संघटनेत समर्पित काम करत सरकार, होती कुठल्याही मंत्रालया किंवा कुठल्याही सरकारी विषयात इन्व्हॉल्व्ह नव्हती त्यांचं नाव घेत असताना किंवा कोणत्याही अधिकाऱ्यांच्याविषयी कोणत्याही कम्युनिटीविषयी बोलताना त्यांनी सुद्धा जेवढी माहिती आली त्याच्या आधारावर न बोलता त्याच्यावर थोडा विचार करावा आमच्याशी पण अप्रोच करून बघावं की आमचं काय म्हणणं आहे तर त्यांना कोणी असं बोलत असेल तर ते माझेच कार्यकर्ते असं कसं लिहिले माझे कार्यकर्त्याला काही वेगळा नाक आहे शिंग आहे काय माझे कार्यकर्ते कसं म्हणता येईल ते म्हणजे माझे कार्यकर्ते असतील तरी पण त्यांच्यावर शिक्षा करा आता माझ्यावर माझे साडेपाच सहा लाख फॉलोअर आहेत समजा इंस्टाग्रामवर मी काय प्रत्येकाला परिचित नाही ना तर माझ्यासाठी कोणी काही बोलत असेल तर ते माझं मत असू शकत नाही ना त्यामुळे माझा असं त्यांना वाटलं असेल तर त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी तो त्यांचा अधिकार आहे आणि त्या बाबतीत मी त्यांच्या पाठीशी उकलचा प्रश्न पर्यावरण मंत्री पालकमंत्री देखील होता बीडचं राजकीय ता पर्यावरण झालं प्रदूषण जे झालंय ते सुधारण्यासाठी काय प्रयत्न ते सुधारावं अजित पवार यांनी सुधारतील आणि देवेंद्र फडणवीस हे सुधारतील असं ओव्हरऑल वातावरण आता दिसतंय आणि जर ते सुधारणार असतील तर माझी सर्वस्वी त्यांना साथ राहील आणि ते बिघडलंय असंही म्हणायला माझं मन जड होतं कारण मी राज्यभरातल्या घटनांचाही आढावा घेते त्यावर आपण नंतर कधी बोलू पण ते बिघडवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल त्यांना आपण पाठीशी घालू नये अशी अपेक्षा आमची पण नेत्यांकडून